विधवा व पुनर्लग्नानंतरही वारस म्हणून जर पत्नीने नवऱ्याच्या मृत्यूसमयी दुसरे लग्न केलेले नसेल तर ती महिला वारस ठरते. याचाच अर्थ असा की जरी विधवेने दुसरे लग्न केले तरी तिचा वारस हक्क हा अबाधित राहतो. तसेच विधवेला तिच्या पतीच्या मालमत्तेत वर्ग 1च्या वारसांसह म्हणजेच तिच्या पतीच्या भावंडांमध्ये जो हिस्सा तिच्या पतीला मिळणार होता तो मिळतो. याचं कारण असं आहे की जर विधवा पत्नीने पुनर्विवाह केला तर 1856च्या हिंदू विधवा पुनर्विवाह कायद्यानुसार तिला माजी पतीच्या मालमत्तेवरील दावा हा सोडून द्यावा लागत होता. परंतु हिंदू वारसा हक्क कायदा 1956च्या कलम 24 नुसार जर मालमत्तेच्या वाटपाची चर्चा झाली आणि तेव्हा विधवा अविवाहित राहिली आणि खूप उशिराने लग्न केले तर तिला तिच्या मालमत्तेमध्ये वाटा मिळतो.